ajitpawar आणि छगन भुजबळ धनंजय मुंडे यांना केले दूर, या ठिकाणी दिले नाही स्थान. महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे सूप वाजले आणि त्यानंतर राज्य सरकारकडून विधिमंडळाच्या विविध समित्या घोषित करण्यात आल्या. या समित्यांमध्ये राष्ट्रवादीच्या दोन बड्या नेत्यांना पक्षाचे ajitpawar यांनी स्थान दिले नाही. वाल्मिक कराडमुळे वादग्रस्त ठरलेले माजी मंत्री धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना विधिमंडळाच्या कोणत्याही समितीत राष्ट्रवादीने स्थान दिले नाही. त्यामुळे ajitpawar या दोन नेत्यांपासून चार हात लांबच असल्याची माहिती आणि चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. या दरम्यान समित्यांमध्ये का स्थान मिळालं नाही याचं उत्तर छगन भुजबळ यांनी दिलेलं आहे. ajitpawar आणि छगन भुजबळ यांच्यात गेल्या काही दिवसांपासून दुरावा निर्माण झालेला आहे. भुजबळ यांना मंत्रिमंडळातही स्थान दिलं नाही. त्यानंतर छगन भुजबळ यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केल्यानंतर ajitpawar यांनी त्यांची दखल घेतली नाही. त्यानंतर ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळात स्थान दिले, परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव समोर आले. त्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.